नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण परफेक्ट मुंढा मेजरमेंट कसं घ्यायचं हे सांगणार आहे आणि ते कटिंग करताना कसं टाकायचं आहे हे सुद्धा आज आपण पाहूया. म्हणजे मुंडा तुमचा टाईट किंवा लूज अजिबात होणार नाही आणि परफेक्ट फिटिंग येईल. परफेक्ट फिटिंग येण्यासाठी परफेक्ट मुंडा घेणं खूप गरजेचं असतं पहा, नाही तर मुंडा जो आहे तो टाईट झाला तरीसुद्धा तुमचं शोल्डर उतरतं, मुंड्यामध्ये घोळ येतो. लूज झाला तरीसुद्धा तुमचा मुंडा उतरतो, शोल्डर उतरतं आणि मुंड्यामध्ये घोळ येतो. तर त्यासाठी परफेक्ट मेजरमेंट कसं घ्यायचं असतं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजावून सांगणार आहे आहे परत आपल्या ज्या नवीन शिकणाऱ्या ताई आहेत पहा, त्यांना खूप उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ, जेणेकरून पहा मुंडा कसा किती घ्यायचं याचं टेन्शनच तुम्हाला राहणार नाही. तर हा जो ब्लाऊज आहे तो पहा आहे छत्तीस साईजचा आणि याचा मुंडा किती भरतोय हे आधी आपण पाहूया. तर सर्वात पहिल्यांदा मी तुम्हाला मुंडा कसा मोजायचा असतो हे सांगणार आहे. तर इथे पहा, हा इथे जे हे फिटिंगचा पॉईंट आहे हा असा एकावरती एक ठेवायचा, कुठेही असं कमी जास्त वगैरे करायचं नाही. आणि हा असा आकार आहे जसा तसा हा ब्लाऊज जो आहे तो ठेवून घ्यायचा आणि मगच मुंडा मोजायचा आहे. असा वगैरे किंवा असा वाकडा तिकडा आपल्याला अजिबात ब्लाऊज करायचा नाही. पहा, जसा आकार आहे तसं मी इथं हे ठेवून घेतलं. हा पॉईंट बरोबर आपला व्यवस्थित ठेवायचा आहे तरच मुंडा तुमचा व्यवस्थित येईल, नाहीतर पहा कमी जास्त भरेल. म्हणून मी तुम्हाला सांगितलेलं आहे अगदी असा सविस्तर व्यवस्थित असा हा ब्लाऊज करून घ्यायचा. मुंडा मोजताना पहा हा टेप जो आहे तो अजिबात हलू द्यायचा नाही. जो घेर मोजतोय आपण तो मोजताना अजिबात हलू द्यायचा नाही. तर पहा इथं असं बोटाने असं दाबत दाबत हा टेप जो आहे तो फिरवायचा आहे. पावणे आठ इंच इथं मुंडा आपला आलेला आहे. तर लिहून घेऊया आपण पावणे आठ इंच म्हणजे seven five seven point seven असा हा आपला मुंडा भरलेला आहे. पहा मुंडा मोजताना तुम्ही अजिबात टेप वगैरे असा इकडे तिकडे असा हलू द्यायचा नाही, नाही तर बघा टेप हलला की असा सात इंच मुंडा भरतोय. म्हणून मुंडा मोजताना नेहमी असा दाबून पहा असा मोजायचा आहे. पावणे आठ इंच मुंडा घेर आपला इथं बरोबर या पॉईंटवरती आलेला आहे. याच प्रकारे तुम्ही कोणतीही साईज असो मुंडा मोजायचा असतो. सर्वात पहिल्यांदा आपण उंचीचं मार्किंग करून घेऊया. छत्तीस साईज आहे. आपण जो आता मुंडा मोजला तो ब्लाऊज आहे छत्तीस साईजचा. उंची आहे साडेतेरा, त्यामध्ये एक इंच मिक्स करून साडेचौदा इंचावरती मी असं मार्किंग करून घेते.
शोल्डर घेऊ आपण साडेपाच इंच. अजून एकदा असंच साडेपाच इंचावरती मार्किंग करून मी एक लाईन ओढून घेते आणि मुंढा घ्यायचा आहे इथं पावणे सहा. आपला मुंडा घेर किती आहे? पावणे आठ इंच आहे. तर इथं मी मुंडा घेते पावणे सहा. पावणे सहा इंच इथं मुंडा घेतला. एक सरळ लाईन ओढून घेऊ. छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच आणि पुढे हे दीड इंच मार्जिन. कंबर तीस, त्याचा चौथा भाग साडेसात, साडेआठ इंचावरती मार्किंग करून दीड इंच मार्जिन. आता इथे पहा मी तीस इंच कंबर सांगितली आहे, तर तुम्ही सुद्धा तीसच इंच कंबर घ्यावी असं काही नाही, कमी जास्त कंबर असते, त्यानुसार तुम्ही इथं मेजरमेंट टाकायचं आहे. नाहीतर मी छत्तीस साईजमध्ये तीस इंच कंबर सांगितली म्हणून तुम्ही तीसच इंच घ्याल, जी काही असेल ती घ्या. दोन इंच गळ्याची रुंदी, गळा दहा, साडेदहा इंचावरती मी मार्किंग केलं. इथून घेते मी तीन इंच. या पद्धतीने इथे असं डाऊन करायचं पाव इंच. आता पहा सव्वा इंचावरती इथून आपण मुंड्याचा आकार घ्यायचा. छत्तीस साईज आहे म्हणून इथं मी फक्त पाऊण इंच घेणार आहे, झिरो पॉईंट सेवन फाय. इथून घेतलंय मी सव्वा इंच आणि मुंडा जो आपण घेतलाय पावणे सहा त्याचा असा मध्य करायचा. आकार देताना असं सरळ यायचं पाऊण इंच आणि मग आकार द्यायचे आहेत. आकार देताना पहा हा जो पॉईंट आहे इथे असं थोडंसं आतमध्ये येऊन इथे अर्धा इंच डाऊन करायचं आणि हा असा आकार द्यायचा. हा झाला आपला पाठीमागचा आकार. परफेक्ट मुंडा कसा येणार आता हे चेक करूया. म्हणजे ब्लाऊजवरती जो आलाय तोच इथं आपला मुंडा आला पाहिजे, तरच फिटिंग परफेक्ट येईल आणि तरच तुमचा मुंडा जो आहे तो टाईट किंवा लूज असा होणार नाही. तर आता हा मुंडा आपण मोजून घेऊ. इथं आपली शिलाई असते, पहा इथून आपल्याला हा मुंडा मोजायचा आहे. आपल्याला हवाय किती, पावणे आठ इंच. तर हा किती भरतोय हे आधी आपण चेक करूया. सव्वा आठ इंच आलेला आहे. पहा सव्वा आठ इंच हा आपला जो मुंडा आहे तो येत आहे. इथे पहा सव्वा आठ इंच येत आहे मुंडा, इथे तुम्ही पाहू शकता बरोबर सव्वा आठ इंच येत आहे. तर आपल्याला हवा आहे किती, पावणे आठ. म्हणून काय करायचं, आपण मुंडा किती घेतलेला, पावणे सहा. तर आता आपण घ्यायचा फक्त साडेपाच, पाव इंच कमी करायचा. आणि हे फिटिंगचे पॉईंट जे आहेत ते आहे असे जोडून घेऊ. अजून एकदा चेक करूया आपण बरोबर तिथेच पॉईंट येतोय का. तर पहा बरोबर आहे. परत आता सेम सगळे आकार देऊन घ्यायचे, पाऊण इंच, अर्धा इंच, इथं सेंटर आता थोडा वरती येणार आणि इथून घ्यायचं या कोपऱ्यातून सव्वा इंच, असं सरळ यायचं आणि हा आकार द्यायचा. आता आपण हा मुंडा जो आहे तो चेक करूया किती येतोय. तर पहा बरोबर पावणे आठ इंच. पहा इथे हा पॉइंट, इथे इथे बरोबर पावणे आठ इंच हा आपला मुंडा जो आहे तो आलेला आहे. मी परत तुम्हाला मोजून दाखवते. पहा इथून असा पहा बरोबर पावणे आठ इंच इथं मुंडा आपला आला, इथं पावणे आठ इंच म्हणजे आपण परत मुंडा पावणे सहा आधी घेतलेला तो परत पाव साडेपाच इंच घेतला. अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा मुंडा घेता तेव्हा मुंडा जो आहे तो अजिबात कमी जास्त तुमचा भरत नाही, एकदम परफेक्ट येतो. आता जर मी सव्वा आठ इंच ठेवला असता तरी मुंड्यामध्ये थोडासा ब्लाऊज लूज झाला असता. अर्धा इंच लूज असला तर पहा जास्त काही घोळ वगैरे येत नाही, मुंडा काय वगैरे काय उतरत नाही. परंतु तुमचा जर मुंडा एक इंच किंवा दीड इंच असा जर लूज झाला तर पहा ब्लाऊजमध्ये खूप प्रॉब्लेम येतो, घोळ येतो, शोल्डर उतरतात. तर हे आहे आपलं परफेक्ट मुंडा घेण्याचं. पहा या पद्धतीने आपण परफेक्ट मुंडा जो आहे तो घ्यायचा असतो. तर इथे आता पुढचा आकार मी सांगते तुम्हाला. इथं पाव इंच असं आतमध्ये यायचं, एक अशी लाईन ओढून घ्यायची आणि पाऊण इंच असं आतमध्ये, हा पॉईंट फक्त पाऊण इंच घ्यायचा आणि आकार द्यायचा. तर हा झाला आपला पुढचा मुंडा आणि हा आहे आपला पाठीमागचा मुंडा. तर किती परफेक्ट आकार येतात पहा. या पद्धतीनेच तुम्ही सुद्धा आकार द्यायचे आहेत. तर पहा, इथे मी तुम्हाला परफेक्ट मुंड्याचं माप कसं काढायचं, कुठे कसं घ्यायचं हे सांगितलेलं आहे. अजून एकदा मी सांगते, जो ब्लाऊज आहे त्याचा मुंडा ब्लाऊज असा व्यवस्थित करून मोजून घ्या. जो काही मुंडा असेल तो इथे जेव्हा तुम्ही कटिंग करता त्यावेळेस हा जो आकार आहे तो मोजायचा आहे आणि जर कमी भरला तर जास्त करून घ्या आणि क जास्त भरला तर उंची कमी करून घ्या. या पद्धतीने परफेक्ट मुंडा जो आहे तो काढायचा असतो. म्हणजे पहा, ही जी फिटिंगची लाईन आहे ती सरळ येते, इथे घोळ येत नाही आणि परफेक्ट ब्लाऊज बसतो. तर हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.